नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH Times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हरियाणातील हिसार येथील प्रसिद्ध ट्रॅव्हल युट्यूबर ज्योती मल्होत्रा हिला भारताची संवेदनशील माहिती पाकिस्तानला पुरवल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. ट्रॅव्हल विथ जो या नावाने यूट्यूब चॅनल चालवणाऱ्या 33 वर्षीय ज्योतीवर पाकिस्तानच्या गुप्तचर संस्था ISIसाठी हेरगिरी केल्याचा गंभीर आरोप आहे. तिच्या विदेशी दौऱ्यादरम्यान आणि पाकिस्तानातील भेटीगाठींमुळे ती भारतीय सुरक्षा यंत्रणांच्या रडारवर आली आहे. Jyoti Malhotra हिने 2023, 2024 आणि 2025 मध्ये एकूण 3 वेळा पाकिस्तानचा दौरा केला. तिच्या एकूण दौऱ्याचा खर्च, तिचे आलिशान राहणीमान यासाठी तिला कोण पैसे पुरवतो असा प्रश्न निर्माण झाला. या दौऱ्यादरम्यान तिला VIP treatment आणि पोलीस संरक्षण मिळाल्याची माहिती समोर आली आहे. म्हणजेच तिला यासाठी पाकिस्तानी एजंटकडून पैसे पुरवले जात असल्याचे दिसून येते. तिच्या एका बँक अकाउंटमध्ये दुबईतून पैसे आल्याची नोंद मिळाली आहे. पाकिस्तानातील जनता उपासमारीने मरत असताना याकडे दुर्लक्ष करून भारताविरुद्ध षडयंत्र रचण्यासाठी पैसा ओतला जातो, हे पाकिस्तानचं वास्तव आहे. दिल्लीतील पाकिस्तान उच्च आयुक्तालयात कार्यरत असलेल्या एहसान उर रहीम उर्फ दानिश या अधिकाऱ्याशी तिचा जवळचा संपर्क होता. हरियाणा सिख गुरुद्वारा प्रबंधक समितीच्या कर्मचाऱ्याने तिला दानिशची ओळख करून दिली आणि 2 वेळा पाकिस्तानचा व्हिसा मिळवण्यासाठी मदत केली. याशिवाय ती दानिशच्या सांगण्यावरून अली अहवान नावाच्या व्यक्तीला भेटली. त्याने तिच्या पाकिस्तानातील प्रवास आणि राहण्याची व्यवस्था केली. ज्योतीने तिच्या ट्रॅव्हल विथ जो या यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम अकाउंट्सवर पाकिस्तानातील अनेक व्हिडिओ आणि रील्स शेअर केले होते. यामध्ये ती पाकिस्तानी संस्कृतीचे कौतुक करताना आणि तिथल्या खोट्या सकारात्मक गोष्टी दाखवताना दिसली. एका व्हिडिओमध्ये ती पाकिस्तानातील हिंदू व्यक्तीची मुलाखत घेत आहे. त्यात तो तिला सांगतो की इथे पाकिस्तानात हिंदू सुरक्षित असून इतर मुस्लिमांसोबत त्यांचे संबंध चांगले आहेत. हा इंटरव्ह्यू पूर्णपणे स्क्रिप्टेड म्हणजेच ठरवून केलेला दिसतो. सत्य परिस्थिती म्हणजे हिंदूंची संख्या 20% 2% आलेली आहे. हे सत्य सर्वांना माहीत आहे. मार्च 2024 मध्ये अपलोड केलेल्या एका व्हिडिओत ती दिल्लीतील पाकिस्तानी उच्च आयुक्तालयाच्या इफ्तार डिनरमध्ये दानिश सोबत आणि त्याच्या पत्नीसोबत अतिशय जवळीक साधून बोलताना दिसली. तिला या डिनरसाठी स्पेशल गेस्ट म्हणून निमंत्रण दिले गेले होते.
वास्तविक ती कोणत्याही राजकीय पार्टीची मोठी प्रवक्ता नव्हती किंवा कोणी मोठी जाणकार पत्रकारही नव्हती, तरी सुद्धा वेगवेगळ्या कारणांनी ती पाकिस्तानच्या उच्च आयुक्तालयाला भेट देत होती, ज्यामुळे भारतीय गुप्तचर यंत्रणांचे लक्ष तिच्याकडे गेले. या सर्व गोष्टींमुळे तिच्यावर पाकिस्तान समर्थक असल्याचा संशय बळावला. Jyoti Malhotra केवळ पाकिस्तानपुरती मर्यादित नव्हती, तर ती पाकिस्तानी अधिकाऱ्यांसोबत इंडोनेशिया, थायलंड, दुबई, भूतान, बांगलादेश आणि नेपाळ यासारख्या देशांमध्येही गेली होती. 2024मध्ये ती पाकिस्ताननंतर तातडीने चीनला गेली, ज्यामुळे ती सुरक्षा यंत्रणांच्या नजरेत आली. तिच्या या दौऱ्यांना विदेशी फंडिंग मिळत असल्याचा संशय बळावला गेला. ती व्हॉट्सअॅप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅट सारख्या एन्क्रिप्टेड माध्यमांद्वारे पाकिस्तानी एजंट्सच्या सतत संपर्कात होती. तिने 2025 मधील दहशतवादी हल्ल्याच्या 3 महिने आधी जम्मू काश्मीर संवेदनशील सीमावर्ती भागाला तसेच पहलगामला भेट दिली होती. तिने अनेक सीमावर्ती भागांना भेट देत तेथील व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले, ज्यात बरीच भारतीय सैन्याची संवेदनशील माहिती लीक झाली. तिच्या पहलगाम भेटीमुळे तिने रेकी केली असण्याचा संशय व्यक्त केला जात आहे, कारण हा हल्ला 26 पर्यटकांच्या मृत्यूस कारणीभूत ठरला. तिच्यावर भारताच्या सैन्याशी संबंधित ऑपरेशन सिंदूर यासारखी गुप्त माहिती पाकिस्तानला पुरवल्याचा आरोप आहे. पोलिसांनी ज्योतीच्या घरातून तिची वैयक्तिक डायरी जप्त केली आहे, ज्यामध्ये तिच्या पाकिस्तानी दौऱ्यांबाबत आणि तिच्या विचारांबाबत तपशीलवार नोंदी आहेत. तिचे लॅपटॉप, मोबाईल आणि आर्थिक व्यवहार तपासले जात आहेत. तिने डिलीट केलेले व्हिडिओ आणि इतर गोपनीय माहिती क्लाउडवरून डाउनलोड करण्यात येत असून बरीच माहिती आता उघड होत आहे. तसेच तिच्या जासूसी नेटवर्कात हरियाणाच्या नूह, कैथल, हिसार आणि पंजाबच्या मलेरकोटला येथील काही व्यक्तींचा समावेश असल्याचे समोर आले आहे. सखोल चौकशी दरम्यान तिने पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचे मान्य केले आहे. तिच्या या कृत्यांमुळे देशाच्या सुरक्षेची खेळ असल्याचा आरोप तपास यंत्रणांनी केला आहे. ज्योतीचे वडील हरीश मल्होत्रा यांनी आपल्या मुलीचा बचाव करताना सांगितले की ती यूट्यूब व्हिडिओ बनवण्यासाठीच पाकिस्तान आणि इतर देशांमध्ये गेली होती. तिने दूतावासाची परवानगी घेऊन प्रवास केले आणि ती फक्त तिच्या मित्रांच्या संपर्कात होती. ज्योतीचा कुटुंबियांचा मूळ संबंध पाकिस्तानातील मुलतान आणि बहावलपूरमध्ये असल्याची माहिती समोर आली आहे, जिथे त्यांचे कुटुंब फाळणीआधी राहत होते. कदाचित यामुळेच तिचे पाकिस्तानी प्रेम उफाळून आले असतील. विशेष म्हणजे 10 मे 2024 रोजी कपिल जैन नावाच्या एका सोशल मीडिया वापरकर्त्याने ज्योतीच्या संशयास्पद कृतींबाबत राष्ट्रीय तपास यंत्रणेला म्हणजेच NIA ला टॅग करत इशारा दिला होता. त्याने तिच्या गतिविधींवर कडक नजर ठेवण्याची मागणीही केली होती, परंतु त्यावेळी याकडे फारसे लक्ष देण्यात आले नाही आणि तिच्या अटकेनंतर हा मुद्दा पुन्हा आता चर्चेत आला आहे.
Jyoti मल्होत्राच्या अटकेमुळे देशभरात खळबळ उडाली आहे. तिच्या यूट्यूब चॅनलवर 3.7 लाखाहून अधिक सबस्क्रायबर होते आणि तिच्या ग्लॅमरस जीवनशैलीमुळे ती तरुणांमध्ये लोकप्रिय होती. मात्र आता या प्रकरणाने सोशल मीडियाचा गैरवापर आणि जासूसी नेटवर्कच्या धोक्यांबाबत गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. पोलीस आणि गुप्तचर यंत्रणा आता तिच्या आंतरराष्ट्रीय संपर्कांचा आणि जासूसी नेटवर्कचा पाठपुरावा करत आहे. काही पैशाच्या मोबदल्यात स्वदेशाची जासूसी करून भारतीय निष्पाप लोकांचे बळी घ्यायला मदत करणाऱ्या गद्दार यूट्यूबर सोबत सरकारने काय निर्णय घ्यायला पाहिजे, याबाबत आपले काय मत आहे ते आम्हाला नक्की सांगा. अशाच नवीन अपडेटसाठी पाहत रहा APH Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.